हॅलो गाईज, कसा कशा आहात तुम्ही? खूप म्हणजे ते आता आम्ही बालाजीला गेलो होतो. आमचे आता तिरुपतीला बालाजीचे दर्शन झाले. त्याच्यानंतर तिथे बालाजीमध्ये एक सेल्फी पॉईंट आहे बालाजीचा. सेम बालाजीची मूर्ती जशी आतमध्ये का सेम तशीच बाहेर आहे. तिथे जाऊन सगळेजण फोटो काढतात, त्याला सेल्फी पॉईंट म्हणतात. त्याला लहानपणीचा त्याचा ड्रेस घेतला होता. ते जेव्हा ते पाच वर्षाचा होता का तेव्हाचा ड्रेस घेतला होता. त्याला आता लुंगी घालायला बिलकुल आवडत नाही, म्हणून त्याच्या ड्रेसवरच मी त्याला लुंगी घातली. बघा किती नखरे करते, तिला काहीच करून द्यायचं नसतं.
कुठे जायचं बाई? घरी चल, चल मग घरी. घरी जायचं का कुठे? मग कुठे जायचं? जेला जायचं? ह्या जेला जायचं? अन त्या जेला ह्या. आणि काय करायचं त्या जेकडे?
नाव काय ते?
काय करायचं?
नाव काय?
काय करायचं पण तिथे जाऊन? हो, पण करायचं काय?
त्या सेल्फी पॉईंटच्या तिथं दोन गरुड पण आहेत हा. तिला तिथंच बघायचं होतं आणि त्याला जे म्हणू लागली.
यशू, काय करायचं त्या जयपाशी जाऊन? काय करायचं?
तिने बालाजीच्या फोटोपाशी तिथे तिने सेल्फी पॉईंटच्या तिथे एक फोटो काढून दिला नाही नीट, आणि तिथं समोर जाऊन उभा राहू लागली आणि निरीक्षण करू लागली आणि फोटो काढ म्हटलं की नको म्हणू लागली.
येशू, येशू, जेल आली कुठे जे? हे बघ इथे.
चला चल येशू, चल.
आम्ही पुन्हा आमच्या रूमच्या तिथे आलो होतो. तिथे खाली हे दोघं बहीण भाऊ बसून मस्त गप्पा मारू लागले आणि खेळू लागले.
श्रेयस, ते काढ ना साईडला. यशू भैयाला भाकर.
यशूचं साऊथ इंडियन लुक कसं वाटतंय? छान वाटतंय की नाही? तिला मी वेगवेगळ्या प्रकारचे तिथे गेल्यावर गजरे लावले.
ए श्रे येशू,
तर आता तिच्या नवसासाठी आम्ही बालाजीला आलो होतो ना, आता तिचे केस काढायचे होते.
ए येशू.
हो, बाहेर आलो.
कशी वाटली तुम्हाला येशू? येशू आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आता रिकामच.